जाऊ दे रे गाडी, मुंबईकरांच्या सेवेत एकशे पन्नास बेस्ट बस, एकवीस मार्गावर धावणार लाल परी, एक लाख नऊ हजार प्रवाशांची सवारी. राजधानी मुंबईसह राज्यातील परिवहन सेवा गतिमान करण्यासाठी, अत्याधुनिक करण्यासाठी राज्य सरकारने एस टीच्या ताफ्यात पाच हजार नव्या बसेस आणण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने या बस प्रवाशांच्या सेवेत येत आहेत. मुंबईच्या बस बेस्ट उपक्रमातील एकशे पन्नास नवीन इलेक्ट्रिक बस गाड्यांचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. आपण एकशे सत्तावन्न इलेक्ट्रिकल बसचं लोकार्पण आज करत आहोत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मुंबईतील एकवीस मार्गावर या बस धावणार असून एक लाख नऊ हजार मुंबईकर प्रवाशांना याचा लाभ घेता येईल. आपल्या मुंबईकरांना अधिक सोयीच्या गाड्या दिल्या पाहिजेत आणि प्रदूषण कमी केलं पाहिजे. पाच हजार बस घेण्याचा निर्णय झालेला आहे. टप्प्याटप्प्याने या येत आहेत. त्यातील एकशे सत्तावन्न बस आज येत आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली आहे. बेस्टची सेवा एक प्रकारे जीवन वाहिनी आहे. कर्मचारी समाधानी असतील तर सेवा उत्कृष्ट होईल असे मानणारे आम्ही आहोत. सिंगल तिकीटवर आपण गेलेले आहोत. बेस्टला आपल्या पायावर उभं राहण्यासाठी नॉन फेअर बॉक्सची मदत होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रमामार्फत एकूण एकशे पन्नास नवीन बारा मीटर लांबीच्या संपूर्णपणे इलेक्ट्रिक बसगाड्या प्रवर्तित करण्यास सज्ज झालेल्या आहेत. या बसगाड्या वेटलीज पद्धतीनं चालवल्या जाणार असून त्यामुळे मुंबईतील पर्यावरणपूरक आणि शाश्वत सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला अधिक बळकटी मिळणार आहे. यापैकी एकशे पंधरा बसगाड्या P M I electro mobility या उत्पादक कंपनीच्या असून त्या मुंबादेवी मोबॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंत्राटदार ऑपरेटरमार्फत चालवल्या जातील. तर पस्तीस बसगाड्या ओलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेड या उत्पादक कंपनीच्या असून त्या E V trans Maharashtra private limited या ऑपरेटरमार्फत चालवल्या जातील.
संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आपण जर प्रदूषणमुक्त केला तर मुंबईच्या वातावरणात आपण खूप मोठा परिणाम करू शकतो आणि म्हणून पाच हजार बसेस घेण्याचा निर्णय झाला. टप्प्याटप्प्याने त्या बसेस येत आहेत आणि त्यातल्या आता एकशे सत्तावन्न बसेस आज पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेमध्ये जात आहेत. मुंबईकरांना या बसेस अतिशय मनापासून आवडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की या बसेसमुळे मुंबईकरांची सोय झाली आहे आणि सोबतच पर्यावरणावरही जो काही एक परिणाम एमिशन्सचा होत होता त्याच्यातनंही आपली एक मोठी सुटका झाली आहे. आत्ताच शिंदे साहेबांनी सांगितलं, शेवटी बेस्टसारखी आपली सेवा ही एक प्रकारे मुंबईची जीवन वाहिनी आहे आणि आपण मेट्रो मुंबईमध्ये सुरू केली, सबर्बन रेल्वे आपली लोकल ट्रेन आहे, पण जोपर्यंत बसचं आपलं जे स्ट्रक्चर आहे, ही जी सेवा आहे, ही आपण बळकट करत नाही तोपर्यंत या सेवा ज्या आहेत त्या देखील बळकट होत नाहीत. जगामध्ये आपण जर बघितलं असेल तर प्रत्येक महानगरामध्ये बस सेवा ही अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून आम्ही देखील हा निर्णय केला की या बस सेवेला आणि या आपल्या बेस्टला कशा प्रकारे आपल्याला मजबूत करता येईल. त्याच माध्यमातनं बी एम सीने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. मागच्याही काळामध्ये केवळ बसेस करताच नाही तर आमच्या कर्मचाऱ्यांच्या विविध देण्यांकरता देखील आपल्या आयुक्तांनी निधी उपलब्ध करून दिला. मला आठवतं मागे आपण पी पी एफचा विषय होता, आपले प्रसाद लाड असतील, आपले राव असतील, शशांक राव असतील, यांच्यासोबत आपली चर्चा झाली. त्यानंतर पी पी एफचा विषय, कोविडच्या काळातले पैसे बाकी होते तेही आपण या ठिकाणी गगराणींना सांगितले, तेही त्यांनी उपलब्ध करून दिले आणि अर्थातच बोनसही आत्ताच आपण नुकता त्या ठिकाणी दिला. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे जे काही देणे आहेत तेही, कारण शेवटी कर्मचारी जर सॅटिस्फाईड राहिले तर सेवा अधिक चांगली चालेल हे देखील मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. त्यामुळे एकीकडे या गोष्टी तर आपण करूच, पण त्याचसोबत आपल्याला अधिक प्रॉडक्टिव्ह अशा प्रकारचं काम कसं करता येईल, अधिक इफेक्टिव्ह आपली सेवा कशी करता येईल, हा देखील एक विचार सगळ्यांना मिळून करावा लागेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.